फेडरेशनच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात पुढीलप्रमाणे मागण्या करण्यात आल्यात. ऑटो रिक्षा परवानाधारक फिटनेस लेट दंड रोज पन्नास रुपये रद्द करावा. महाराष्ट्रातील ऑटो रिक्षा चालकांच्या प्रगतीसाठी कल्याणकारी मंडळ स्थापन करावे. महाराष्ट्र सरकारनं ऑटो रिक्षाचे खुले परवाना धोरण रद्द करावे. अहमदनगर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयानं ऑटो रिक्षा चालकांच्या गाड्या पासिंग व इतर कामासाठी आर टी ओ ऑफिसनं मदत नेमून रिक्षा चालकांना सरकारी कामांमध्ये मदत करावी. बेकायदा होणारी आर्थिक लूट थांबवावी आदींचं निवेदन देण्यात आलंय. अन्यथा यापुढे तीव्र आंदोलन करू. या मोर्चात अहमदनगर जिल्हा ऑटो रिक्षा चालक मालक संघटना, जिल्हा रिक्षा पंचायत प्रजा ऑटो रिक्षा संघटना, जिल्हा परवानाधारक विद्यार्थी वाहतूक संघटना, शाहिद फ्रेंड्स सर्कल रिक्षा संघटना, लोकराज्य रिक्षा संघटना, महाराष्ट्र राज्य वाहन खरेदी विक्री संघटना, Ahmednagar luxury school bus association आदींसह विविध संघटनेचे पदाधिकारी, चालक मालक या मोर्चात सहभागी झाले होते. सदर मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून सुरू होऊन माळीवाडा, पंचपीर चावडी, माणिक चौक, कापड बाजार, तेलीखुंट, चितळे रोड, दिल्ली गेट मार्गे लालटाकी, तारकपूर, डीएसपी चौक, जिल्हाधिकारी कार्यालय येथे नेण्यात आला. इथे मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. त्यानंतर जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्याशी चर्चा करून निवेदन देण्यात आले. याप्रसंगी आमदार संग्राम जगताप, फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष अविनाश घुले, जिल्हाध्यक्ष वैभव जगताप, कॉम्रेड बाबा आरगडे, विलास कराळे, दत्ता वामन, अशोक औशीकर, लतीफ शेख, गणेश आटोळे, नासिर खान, शेख गुलाब दस्तगीर, समीर कुरेशी, विजू शेलार, निर्मल गायकवाड, बबन बारसकर, भैया पठाण, विष्णू आंबेकर, सुनील रासकर, सचिन तनपुरे, गोरख रणदिवे, अशोक चोभे, गोविंद पोकळे, जुनेद बागवान, निलेश कांबळे, हनुमंत दारकुंडे, श्रीधर दारुणकर, बारू उबारे आदींसह रिक्षाचालक, तीन चाकी, विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या सर्व रिक्षा संघटना आदीजण उपस्थित होते.
येथील जिल्हाधिकारी कार्यालयावरती रिक्षा संघटना असतील, त्याचप्रकारे वाहन खरेदी विक्री व्यवसाय करणारे संघटना असतील, त्याचप्रकारे लक्झरी प्रवास वाहतूक करणारी संघटना असेल, या सर्व विविध संघटनांनी राज्य सरकारच्या विरोधामध्ये एक मोठा भव्यदिव्य असा एक मोर्चा काढलेला होता की ज्या जाचक अटी राज्य सरकारच्या वतीनं ज्या लागू केलेल्या आहेत तर त्या त्याच्यावरती खरं तर बदल झाला पाहिजे आणि जो दंड पन्नास रुपये रोजाप्रमाणे दंड सुरू झालेला आहे त्याची खरं तर ही माफ केला पाहिजे आणि त्या अटी काढून टाकल्या पाहिजे, असा जो काही मोर्चा काढलेला होता त्याच्यामध्ये सरकारच्या वतीनं आम्ही ह्या आंदोलनाच्या पूर्वीच मुख्यमंत्री महोदयांशी बोललो आहोत आणि येत्या काही दिवसामध्ये सत्तावीस तारखेपासून अधिवेशन सुरू झाल्यानंतर निश्चित हा प्रश्न सकारात्मकरित्या मार्गी लागेल असं एक आश्वासन आम्हाला मुख्यमंत्री महोदयांनी देखील फोनवरती संपर्क साधल्यानंतर दिलेलं आहे. त्यामुळं या प्रश्नाचा एक छडा लावल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असं देखील आम्ही ग्वाही सर्व आमच्या या ठिकाणी असणाऱ्या कृषीवाले बांधव असतील, सर्व संघटना असतील यांना दिलेलं आहे.